नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शिवसेनेचे नेते माननीय सिद्धार्थ जाधव यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आशा वर्कर्स व अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे, त्यानिमित्त त्यांची भेट घेऊन त्यांच्या आंदोलनास पाठिंबा दिला. मगरूर पालकमंत्र्यांचे अंगणवाडी सेविका व आशा वर्कर्स यांच्या आंदोलनाकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. रोज काचबंद एसी पालकमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा उपोषणकर्त्या गोरगरीब सेविकांच्या समोरून ये जा करतात, परंतु पालकमंत्री या नात्याने 2 मिनिटं त्यांची व्यथा ऐकण्यासाठी तसेच निवेदन स्वीकारण्यासाठी बिझी पालकमंत्र्यांकडे वेळ नाही, हे जिल्ह्याचे दुर्दैव आहे. सदर अंगणवाडी सेविका व आशा वर्कर्स यांची भेट घेऊन शिवसेना ठाकरे गट यांच्या या आंदोलनास जाहीर पाठिंबा दिला व तात्काळ अंगणवाडी सेविका व आशा वर्कर्स यांच्या सरकारने मागण्या बिनशर्त मान्य कराव्यात अशी मागणी केली. तसेच आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तळपत्या उन्हात बसलेल्या अंगणवाडी सेविका व आशा वर्कर्स यांना शिवसेनेच्या वतीने बिसलेरी पाण्याची बॉटल वाटप करण्यात आली.